नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अक्षय रमा कुठे गेली असं विचारताच इकडे इरावती सांगू लागते की अरे ती माझ्या तोंडावर हा मोबाईल फेकून गेले. त्यानंतर आता मोबाईलमधला व्हिडिओ ती अक्षयला दाखवते. त्यामध्ये रमा असं म्हणते की मला आता सगळं काही सहन होत नाही, त्यामुळे आता मी सगळं सांगण्याचं तुम्हाला ठरवलेलं आहे. मला आत्ताच कळलं आहे की माहीने सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर करून घेतलेली आहे, त्यामुळे आता मला तुमच्यासोबत राहण्यात काहीच इंटरेस्ट नाही. आता तुम्ही विचार कराल की ही मुलगी तर माझ्यासोबत झोपडीत पण राहणार होती, पण तेव्हा मला माहिती होतं की आज ना उद्या तुमचे घरचे तुम्हाला स्वीकारतील, पण आता काहीच उपयोग नाही. त्यामुळे आता मी ठरवलेलं आहे की मी तुमच्यासोबत राहणार नाही आणि मी तुम्हाला सोडून चालले आहे. हे सांगून मात्र आता व्हिडिओ बघताच माझं तुमच्यावर प्रेमसुद्धा नाही हे सांगून आता लगेचच इकडे अक्षय कोसळतो आणि मोबाईल बाजूला फेकून देतो. तर तेवढ्यातच आता इरावती त्याच्या हातातनं मोबाईल काढून घेते. त्यानंतर इरावतीला आठवतं की इरावतीने कसं रमाला ब्लॅकमेल केलं होतं आणि व्हिडिओ बनवायला भाग पाडलं होतं. त्यामुळे आता इरावती खुश होते आणि स्वतःच्याच पाठीवर शाबासकी देऊन घेते. दुसरीकडे मात्र अक्षय खूप दुःखात असतो. तर इकडे आता रस्त्यावर बसलेली रमा पण खूपच दुःखी असते, बेशुद्ध असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र सीमाशी बोलत असतो आणि तो सांगत असतो की मी तिला शोधणार, तिला जाब विचारणार की तिने हे का केलं. इकडे मात्र आता इरावतीला टेन्शन येतं. तर इरावती आता अक्षयला म्हणते मी पण येणार तुझ्यासोबत. तर दुसरीकडे अक्षय आणि इरावती रमाला शोधायला निघतात. तर बेशुद्ध असलेल्या रमाला मात्र आता साई घरी घेऊन जात असतो आणि हे इरावतीला माहिती असतं की तोच तिच्या मदतीला येणार. त्यामुळे आता त्या गोष्टीचा वापर करून इरावती अक्षयला सांगू लागते की बघ कशी ती त्याच्यासोबत मजा मारते आहे. तेव्हा मात्र आता अक्षय तिचं काही ऐकत नाही आणि रमाला आवाज देत त्यांच्या गाडीच्या मागे पळत सुटतो. परंतु बेशुद्ध असलेल्या रमाला मात्र हे काहीच माहिती नसतं. इकडे इरावतीच्या मनासारखं होत असतं. अक्षय मात्र फारच दुःखी झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.